हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे सोमवार आणि बकरी ईद निमित्तानं मुलांना सुट्टी आहे आणि सोबतच आमच्या कॉलनीमध्ये जो गणपती आहे ना तिथे आम्हाला जेवण आहे. त्यामुळे ना सकाळ खूप म्हणजे खूप जास्त निवांत होती आजची, कारण स्वयंपाक करायचा नव्हता आणि स्वयंपाक नाही म्हणजे भांडेही नाही आणि नाश्ता वगैरे आमचा करून झाला होता आणि मस्त निवांत वेळ होता. तर म्हटलं चला बाप्पांसाठी हार बनवूयात आणि इथे मी तेच करत आहे. छान चार पदरी असा फुलांचा हार इथे मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि खूप म्हणजे असं मला हार बनवायला वगैरे ना खूप आवडतं, पण दररोज काय होतं पिहू आणि आरूचंच चालू असतं, मला बनवायचं मला बनवायचं, किंवा भरपूर कामं असले की घाईघाईत मग मी सिंपल बनवते.
पण आज छान वेळ होता माझ्याकडे, त्यामुळे छान हार इथे मी बनवत आहे. आणि हा हार बनवायला मला पंधरा मिनिट लागले असतील, पण पंधरा मिनिटात मला पंधरा वेळा उठावं लागलं.
खरंच कधी कधी ना प्रश्न पडतो की खरंच म्हणजे हे आपल्या फॅमिलीमध्ये मेंबर्स आपल्यावर इतके डिपेंडेंट असतात का की काम करतानासुद्धा ते दहा वेळा आपल्याला उठवतात, की ते म्हणजे आपल्याला गृहीत धरलेलं असतं त्यांनी की आपण काम सांगितलं की हिने ऐकलंच पाहिजे आणि उठलंच पाहिजे. खरंच कळत नाही बाबा, पण जाऊ देत. इथे बघा माझा मस्त असा हार बनवून तयार आहे. चार पदरी हार मी इथे बनवलेला आहे आणि छान दिसत आहे. पण होतं कसं माहीत आहे का, हे पारिजातकाचे जे फुलं आहेत ना ते अगदी दोन तीन तासातच कोमेजून जातात, पण तरी पण मला ना ती फुलं खूप आवडतात, त्यामुळे मी त्याच फुलांचा हार बनवत असते आणि सुगंधही खूप म्हणजे खूप येतो त्या फुलांचा. सो देवालाही हा हार वाहिला आता. आणि आज तसं तर दुपारी आम्हाला मंदिरामध्ये जेवण होतं आणि मी जेवण वगैरे करून आली आणि संध्याकाळचं जेवण ना मी माझ्याकडे ठेवलेलं आहे, कारण गणपती बाप्पांनाही जेवू घालायचं आहे आणि मुलांनाही जेवू घालायचं आहे. तर त्यासाठीची प्रिपरेशन मी आता म्हणजे करायला सुरुवात केलेली आहे. आता जवळपास तीन वाजलेत. मंदिरात गेलो आणि तिथे फ्रेंड्स वगैरे मिळतात ना, तर बराच टाईमपास झाला आणि त्यामुळे आता जवळपास तीन साडेतीन झालेत आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी मी इथे जिरा राईस बनवायला ठेवलेला आहे. आणि माझा कुकर न म्हणजे जेव्हा काम असतं ना तेव्हाच दगा देत असतो, माझा नेहमीचा अनुभव आहे. आज मला घाई आहे, मात्र आजच कुकर सिटीच नाही मारत आहे आणि सर्वीकडून वाफ निघत होत्या. माहीत नाही म्हणजे कधी या कुकरपासनं सोडवतही नाही, मला सोडवत नाही, खरंच बिघडला की मी दुरुस्त करून आणत असते. आणि पण आज ना मी फायनली आरूच्या पप्पांना सांगितलं, आता या घरात एकतर कुकर राहील किंवा मी राहील, कारण खरंच खूप कंटाळली मी या कुकरला आता. असं जिरा भात इथे लावून दिलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी मोदक पण, मोदकचं जे पीठ असतं ना तेही मळून घेतलेलं आहे छान आणि लगेच भाजी करायलाही सुरुवात केलेली आहे. कारण कसं दोनच शेगडीचा गॅस आहे आणि एवढे सर्व पदार्थ बनवायचे म्हटलं म्हणजे खूप वेळ लागणार होता, त्यामुळे पटपटपट करायचा प्रयत्न करत आहे इथे. आणि मुलांना कसं आलूची भाजी फार आवडते, त्यामुळे मी इथे आलूचीच भाजी बनवत आहे. अगदी सिंपल प्रकारेच बनवत आहे, फक्त कांदा, लसूण आणि टोमॅटो आणि छान आपला कढीपत्ता टाकला भरपूर आणि लवकर शिजावं हे सर्व त्यासाठी मीठ घालत आहे. कारण आपल्या गृहिणींचा नेहमी प्रयत्न असतो की कमी वेळात आपला स्वयंपाकही झाला पाहिजे आणि गॅसही वाचला पाहिजे. आणि ना म्हणजे या भाजीला छान चव यावी आणि मुलांना पावभाजी फार आवडते म्हणून यामध्ये मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने ना खरंच खूप मस्त होते आलूची भाजी. सोबतच ना ग्रेव्ही थोडीशी आता जास्त प्रमाणात भाजी आहे ना तर ग्रेव्ही थोडीशी छान घट्टसर व्हावी त्यासाठी मी इथे एक चम्मच बेसनही मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आलू टाकलेत आणि पाणी सोडलं. खूप इझिली माझी भाजी इथे बनवून तयार आहे. आणि सोबत सोबत ना मी भात झाल्यानंतर वरण पण लावून दिलं होतं आणि वरणालाही छान इथे तडका मी दिलेला आहे. तर वरण आणि भाजी माझी आता दोन्ही म्हणजे पाच मिनटं मी यांना उकळ काढून घेणार आहे. आणि बाप्पांना आपण जेव्हा जेवू घालतो ना तर त्यामध्ये ते मुठ्ठे असतात किंवा फळं असतात जे कणकेपासनं बनवलेले असतात ते सुद्धा बनवायचं होतं. बाय the way मी ना थोडासा चाट मसालाही ॲड केला, ते आणखी चटपटीत होण्यासाठी. आणि ज्या ज्या वस्तू माझ्या बनत होत्या ना त्या त्या मी असं एका साईडला ठेवत होते. आणि आता ते जे मुठ्ठ्यांबद्दल आपण बोलत होतो बघा, तर ते मुठ्ठे फळं आम्ही इथे बनवून घेत होतो. आत्तापर्यंत ना सर्व एकटी करत होती आणि उभं राहून राहून खरंच पायाला असे गोळे आले होते. तर आरोही शेवटी आली माझ्या मदतीला आणि आरोही मला इथे हेल्प करत आहे. तर आम्ही इथे मुठ्ठे आणि ते फळं सोबत एकवीस दिवेसुद्धा मी बनवत असते. तर एकवीस दिवे, एकवीस मुठ्ठे आणि एकवीस फळं इथे आम्ही दोघी बनत बनवत आहोत. पिहू पण मध्ये मध्ये करत होता, पण शेवटी तो त्याने थोडीशी कणिक घेतली आणि बाजूला झाला खेळायला. त्याला खूप आवडतं कणकेसोबत खेळायला. आणि बघा इथे हे सर्व मी वाफवून घेतलेलं आहे.
आणि बघा, आपल्याकडे ना म्हणजे महालक्ष्मीचं जेवण असू देत का गणपतीचं असू देत, आंबीलला खूप जास्त महत्त्व आहे. तर इथे मी अगदी थोड्या प्रमाणात आंबील बनवत आहे. तर मी मोठा एक चम्मच तूप घेतलं, त्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी तडतडली की ताकामध्ये ना मी आधीच अर्धी वाटी जे आपलं ज्वारीचं पीठ असतं ना ते भिजवून ठेवलं होतं, तर ते आपल्याला अशा प्रकारे मस्त त्या फोडणीमध्ये टाकायचं आहे. आणि जिरं मोहरीसोबत ना मी काळे मिरेसुद्धा वाटून टाकले होते. बरेच जण हिरव्या मिरच्याही टाकतात, पण काळ्या मिऱ्यांचा आमच्याकडे काळे मिरे टाकतात आणि त्याचा म्हणजे चवही छान येते. त्यामुळे मी इथे ना काळे मिरे टाकले आणि मस्त असं हे आंबील शिजवून घेतलं. आणि हे थोडंसं ना पातळसरच हवं असतं आणि त्यामध्ये थोडं मीठही घातलं. आणि छान बरेच जण काय करतात यामध्ये दूधही टाकतात, पण मीठ आणि दूध सोबत खात नसते म्हणून मी दूध वगैरे काही टाकलं नाही. आणि हे ना छान यावर आपण तूप आणि गूळ टाकून खाऊ शकतो, खूप छान लागते आणि भयंकर पौष्टिकही असतं. आणि दुसऱ्या शेगडीवर इथे मी खीर बनवणं स्टार्ट केलेलं आहे. तुपामध्ये ना छान आपलं तांदूळाची जी पेस्ट असते ना ती आधी मस्त भाजून घेते मी. आणि मी आज काय केलं होतं, तांदूळ सोबत विलायची आणि ड्रायफ्रूट्स या सर्वांची सोबतच पेस्ट केली होती, ती तुपात मस्त भाजून घेतली. त्यानंतर दोन लिटर दूध त्यामध्ये ॲड केलं आणि साखर ॲड केली आणि छान असं ते शिजवून घेतलं. छान अर्धा तास मी ते मस्त अशी शिजवून घेतली खीर, छान घट्टसर होईस्तोवर. इकडे माझी मिक्स भाजीची प्रिपरेशन चालू आहे. गणपती बाप्पांच्या जेवणात आपण मिक्स भाजी करत असतो, म्हणजे जितक्या काही भाज्या असतात ना त्या सर्व घेऊन ती भाजी बनवायची असते. आंबट चुका, दोडका, पुन्हा वेगवेगळ्या शेंगा, कोहळं महत्त्वाचं असतं, पालक वगैरे ह्या सर्व भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. फक्त आम्ही कारलं या भाजीमध्ये टाकत नाही आणि नॉर्मली आपण जशी कोणती भाजी करतो ना त्या प्रकारे मी बनवत आहे. आणि ह्या भाज्या मला ना आरोहीने कापून दिलेल्या आहेत, चिरून दिलेल्या आहेत बघा. आणि तिने बीट पण टाकलं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता चिरलं तर बीट बीटही ॲड केलं आणि मस्त अशी मिक्स भाजी मी इथे बनवून घेत आहे. सोबत सोबत खीरही चालू आहे. खीरीला छान उकळी आलेली आहे बघा. आणि मी विलायची वगैरे सर्व आधीच टाकलं होतं म्हणून ते मला काही टाकायचं पुन्हा काम नाही पडलं. फक्त मी काय केलं, जे ड्रायफ्रूट्स असतात ना पुन्हा एकदा त्याची थोडीशी जाडसर पूड केली आणि ती टाकली, कारण मुलांना ना छान ते ड्रायफ्रूट्स असे दाताखाली आलेले आवडतात आणि मलाही. त्यामुळे आधी तर म्हणजे बारीक पेस्ट करून टाकली आणि त्यानंतर अशी भुरड करूनही टाकली, भरड सॉरी. तर बघा आता खीर वगैरे सर्व तयार झालं आणि त्यानंतरचं मला खरंच काहीही शूट करता आलेलं नाही. त्यानंतर म्हणजे खूप जास्त गडबड होत होती म्हणून मग मी पाच पुरणाच्या पोळ्या केल्या, पाच पुऱ्या केल्या आणि पाच साध्या पोळ्यासुद्धा केल्या, वडे, भजे, कुरड्या
सर्व काढल्यात. आणि माहीत आहे का, बरेच जण काय करतात, हे सर्व प्रमाण एकवीस एकवीसचं घेतात, पण मी एकवीस एकवीस न घेता पाच पाच घेते पुऱ्या पोळ्या, कारण एवढं केलं ना मग वेस्ट होतं. आणि आपण जरी गाईला नैवेद्य देतो हा नैवेद्य, पण गाईलाही जास्त ना आपलं हे शिजवलेलं अन्न पचत नसतं, यामुळे तिचंही पोट फुगतं. आणि आपण आता नैवेद्य देतो तेव्हा सर्व एकसोबत देतो ना, त्यामुळे मी सर्व ना कमी कमी प्रमाणातच केलं. आणि हेही एक की हा जो देवाचा नैवेद्य आहे ना, जे घरी खाता येईल ना आम्ही तो खायचा प्रयत्न करतो. आणि आता ते मुठ्ठे किंवा दिवे वगैरे जे काही आहे ना, फक्त तेच गाईला आम्ही देणार आहोत, कारण इतकं वेस्टही करू शकत नाही. तर बघा, इथे आमचा देवाचा नैवेद्य मी देवाला अर्पण केलेला आहे. आणि आमच्याकडे काय प्रथा आहे माहीत आहे का, असं नैवेद्य सर्व अर्पण करायचा, दिवे लावायचे आणि बाहेर जाऊन बसायचं, म्हणजे देवाला डिस्टर्ब व्हायला नको. आणि असं आमच्याकडे मानलं जातं की देव खरंच जेवण करायला येत असतात. आधी तर म्हणजे माझी आई तर असं बाहेर आम्हाला घेऊन बसायची आणि आत आल्यावर चेकही करायची का देवानी काय काय खाल्लं ते. सो तसंच आम्ही मी सुद्धा तशीच करत असते, बाहेर जाऊन बसते मी. तर सर्व आत्तापर्यंत ना आरूच्या फ्रेंड्स वगैरेही आल्या होत्या, तर आम्ही सर्वजणी बघा असं बाहेर बसलो दहा मिनटं आणि त्यानंतर छान दरवाजा ठोठावला, दरवाजा वाजवला की देवाला आम्ही म्हणजे परमिशन मागितली, आम्ही आत येऊ का. आणि त्यानंतर मग आम्ही आत गेलोत, पण मी चेक मात्र काही केलं नाही. आता देवाला आपण इतक्या मनोभावे नैवेद्य अर्पण केलेला आहे तर नक्कीच देव जेवायला आलेच असतील याची मला खात्री आहे. आणि आरोहीचे पप्पा घरी नसल्यामुळे आम्ही सर्व झाल्यानंतर पूज आरती केली. तोपर्यंत आरूच्या बऱ्याचशा फ्रेंड आलेल्या होत्या. आणि ना खूप ठरवलेलं होतं की आज तरी मी साडी घालेल, म्हणजे सर्व कामं पटपटपट करून घेईल आणि त्यानंतर छान आरतीच्या वेळेवर साडी घालेल आणि जेव्हा मुलं येतील तेव्हा पण छान त्यांना साडी घालूनच वाढेल वगैरे, छान वाटतं थोडंसं. पण आजही माझी तशीच घाई गडबड झाली, त्यामुळे मग साडी घालता आलीच नाही होती. त्याच ड्रेसवर मग आरती वगैरे केली.
कारण बघा, सर्व प्लॅनिंगनुसार केलं, वेळेवर केलं, पण तरी ना अशी घाई गडबड ही होत असतेच. आणि मदतीलाही कोणी नाही. आरूने तरी मला भाजी वगैरे चिरून दिली, पण इतर सर्व कामं म्हणजे लसूण निवडण्यापासनं तर इतकं पाच सहा भा म्हणजे दोन तीन भाज्या झाल्यात, पुन्हा खीर, हे सर्व करता करताना बराच वेळ गेला. आणि दोन शेगड्या असल्यामुळे ना वेळ खरंच म्हणजे जास्त लागतो. याऐवजी तीन शेगडीचा किंवा चार शेगडीचा गॅस असताना तर बरं झालं असं वाटतं.
सो त्यानंतर बघा मुलं आलेत आणि मुलांना मी आता जेवायला दिलं. जसे जसे आरूचे फ्रेंड्स येत गेलेत ना तसे तसे आम्ही त्यांना जेवायला देत गेलो. असं मी ना भरपूर स्वयंपाक केला होता, कारण बऱ्याच मुलांना सांगितलं होतं. पण झालं कसं माहीत आहे का, आमच्या कॉलनीमध्ये ना आता दहा दिवस गणपती होते, तर त्याच्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशनही त्यांनी अरेंज केलेल्या होत्या आणि त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशनही आजच होतं. आणि ते ना म्हणजे सांगितला होता सातचा टाईम आणि लेट होतं आणि मुलं ना तिथे जाऊन बसलेत, वाट पाहत बसलेत. त्यामुळे बरेचशी मुलं क लेट पण आलीत आणि आम्ही मग त्यामुळे आधीच म्हणजे जेवण जे आहे ते स्टार्ट करून दिलं होतं. म्हटलं जसे येतील तसे तसे. तसंही आमचा हॉल जो आहे तो छोटा आहे. आणि हे सर्व आटपून आरोही पंधरा मिनटासाठी गेलीच होती त्या प्रोग्रामला, कारण तिलाही दोन तीन प्राईज होते. तर बघा इथे किती उत्साहाने ते प्राईज दाखवत होती. पिहूला संगीत खुर्चीमध्ये प्राईज मिळालं तर त्याला ती बॉटल मिळाली आणि आरोहीला दोन कंपॉस मिळालेत. एक कंपॉस बघा आता ती ओपन करत आहे आणि तिच्याकडे सेम तसा सेम नाही आहे, थोडं म्हणजे तो बार्बीचा आहे. आणि आत्ता तिला हा मस्त असा कंपॉस मिळालेला आहे मिक्की माऊसचा. आरू तर फार म्हणजे फार खुश होती. त्या दिवशी संगीत खुर्ची होती, तिचा पण संगीत खुर्चीमध्येच नंबर आला होता. आणि त्या दिवशी ना तिचे पप्पा नाहीच बोलत होते जायला, जाऊ दे ना काय दररोज जायचं, पण तिनं भांडून भांडून घेऊन गेली पप्पांना आणि त्याचं तिला प्राईज मिळालं. आणि हा दुसरा जो कंपॉस आहे हा सुद्धा तिलाच मिळालेला आहे बेडूक उडीमध्ये. तर झालं आरूची पुढच्या वर्षीचं ना माझं टेन्शन गेलं कंपॉस घ्यायचं ॲक्च्युली. आणि पिहू बघा इथे रुसून बसला होता की मला बॉटल मिळाली आणि दीदीला दोन दोन कंपॉस मिळाले. तर त्याचं म्हणणं होतं की जो बी टी एसचा कंपॉस आहे तू मला दे आणि माझी बॉटल तू घेऊन घे, पण आरू काही मानायला तयारच नव्हती. सो फायनली आम्ही जेवण केलेत आणि बघा तुम्हाला दाखवते, हा असा गराडा पडला होता किचनमध्ये आणि कुठनं सुरुवात करू खरंच म्हणजे खरंच कळत नव्हतं. आणि आरोहीचे पप्पा तर बोलले आता जाऊ दे, हे सर्व झाकून ठेव, कारण दहा वाजून गेले होते, झाकून ठेव आणि झोपून राहा, खळखळ पण वाजवू नको कारण आम्हाला झोपायचं आहे. मी म्हटलं नाही, हे सर्व आवरल्याशिवाय तर मला झोप येणं शक्यच नाही, खरं सांगते. आता ही सवय होऊन गेलेली आहे. गॅसचा ओटा मला अगदी चकचकीतच लागतो सकाळी. मी म्हटलं आता जर मी हे सर्व क्लीन नाही केलं तर सकाळी तरी मला करावंच लागेल. आणि सकाळपर्यंत किती म्हणजे घाण किती दहा पटीनं वाढत असते बघा. खरकट्यां भा भांड्यांवर भरपूर बॅक्टेरियाज असतात, सोबतच खरकटं गॅसच्या ओट्यावर असलं की बरेचसे कॉक्रोच बॅक्टेरियाज त्यावर बसतात आणि ते सर्व म्हणजे भयंकर होऊन जातं नंतर. आणि तसंही सकाळी जर आपलं घर आपल्याला क्लीन आणि ऑर्गनाईज दिसलं ना तर आपला पूर्ण दिवस चांगला जात असतो.
त्यामुळे म्हटलं माझ्या मूडसाठी किंवा माझ्या स्वतःसाठी मला हे सर्व क्लीन करणं गरजेचं होतं. कितीही थकलेली का असेना, रात्रीचा माझा हा जो क्लिनिंगचा रुटीन आहे ना, किचन क्लिनिंगचा रुटीन, हा मी फॉलो करतच असते. हात दुखू देत, पाय दुखू देत, नाहीतर आणखी काही होऊ देत. तर सर्व आवरून घेतलं, सर्व झाकून वगैरे फ्रीजमध्ये ठेवलं आणि स्वयंपाक फार नाही उरला, पण तरी बराचसा उरला, कारण बरेच मुलं आले नव्हते, कारण दोन तीन ठिकाणी प्रोग्रामही होते जेवणाचे. तर एका फॅमिलीमधल्या दोन मुलांना सांगितलं तर एक मुलगा दुसरीकडे आणि एक मुलगा आमच्याकडे असं आलं होतं. तरी होऊन जाईल, म्हणजे टाकून द्यायचं तर असं काम नाही पडत. सकाळी ते आम्ही नाश्त्यामध्ये खाऊन घेऊ. तर ते सर्व उरलेलं मी फ्रीजमध्ये झाकून ठेवलं. त्यानंतर गॅसचा ओटानं छान ताराच्या घासणीने घासूनच घेतला सर्व, अगदी शेगडीसहित, आणि कपड्याने क्लीन करून घेतला, कोरडा करून घेतला. आणि त्यानंतर आता बघा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे इतके सारे भांडे आहेत आणि ते मला आत्ता घासायचे आहेत आणि ते मी घासणारच आहे. सो चला आता मी माझे भांडे वगैरे घासते आणि व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईबही करून जा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.